नमस्कार, भाजी फटाका रेसिपीमध्ये paneer करणार आहे आपण आज, आणि ते पण हॉटेलसारखं. व्हिडिओला स्किप न करता पहा. खूप महत्त्वाचं तुम्हाला मी टिप्स देणार आहे, ज्यामुळे आपलं paneer हे एकदम हॉटेलसारखं घट्टसर प्युरी होणार आहे त्याची. आता पनीरकडे वळूया. त्यासाठी मी इथे तीन असे मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतले होते. कांदा परतायला टाकायचा आहे सुरुवातीला एक चमचा तेल घालून. माझ्या प्रत्येक मैत्रिणीला paneer हे येतच, पण आज माझ्या पद्धतीने paneer करून पहा. तुमचं पण paneer असंच होणार घट्ट हॉटेलसारखं, चवीला पण आणि स्ट्रक्चरला पण. कांदा परतत आल्यानंतर येथे दोन टोमॅटो पण कट केलेले होते मी मोठ्या आकाराचे. आता त्यात लसूण घालून घ्यायचा आहे. पाच सहा पाकळ्या अशा लसणाच्या घेतल्या आहे. कांदा चांगला लालसर झाल्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचं, त्यामध्ये परतून घ्यायचं आहे परत टोमॅटो घातल्यानंतर, आणि पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून त्याला कमी गॅसवरती शिजून घ्यायचं आहे टोमॅटो कांद्याला. पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपला कांदा टोमॅटो शिजून झालेला आहे. आता तो थंड होऊ द्यायचा आहे थोडासा. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे थंड झाल्यानंतर. येथे आपण अर्धा वाटीला कमी असे वाटाणे घेतले ओले, ते शिजून ठेवलेले आहे. आता आपण प्युरी तयार करून घेणार आहे.
प्युरी तयार करत असताना पाण्याचा वापर करायचा नाही. तुम्हाला जी वस्तू म्हटले मी जेणे आपलं paneer एकदम हॉटेलसारखं होतं ते म्हणजे थोडासं paneer घालून घ्यायचं आहे प्युरी तयार करत असताना. त्याने आपली पनीर भाजी खूप छान होते. बघू शकता घट्टसर अशी प्युरी झालेली आहे. पाण्याचा अजिबात वापर नाही केलेला इथे. दोनशे ग्राम paneer घेतलं, ते फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त पण लालसर होऊ द्यायचं नाही आहे. आता फोडणीकडे वळूया. त्यासाठी मी इथे बटरचा वापर केलेला आहे. तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल, पण हॉटेलमध्ये वगैरे बटरचाच वापर करतात. चला आता प्युरी घालून घ्यायची आहे त्यामध्ये. गॅस स्लोच ठेवायचा आहे. प्युरी घातल्यानंतर अशा पद्धतीने परतवून घ्यायचं आहे. प्युरीला चांगलं तेल सुटेपर्यंत परतवायची. परत थोडंसं बटर घातलं, आणखी एक मोठा चमचा असं धना पावडर घातलं, paneer मसाला आणि काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे. याने रंग आणि टेस्ट पण छान लागते. परत परतून घ्यायचं आहे चांगलं व्यवस्थित. बघू शकता छान तेल सुटलेलं आहे आपल्या प्युरीला. आता आपण त्यात ओले वाटाणे घालून घेणार आहे. वाटाणे हे आधी शिजवल्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. आता जर तुम्ही डायरेक्ट टाकणार असाल तर प्युरीमध्ये थोडेसे आधी वाटाणे शिजू द्या आणि त्यानंतरच paneer घाला वाटाणे शिजल्यानंतर. आता आपण paneer घालून घेणार आहे त्यामध्ये.
थोडं एकीकडे पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजेने घाला, थोडंसं घट्ट पातळ करायचं असेल तर तुम्हाला. आणि तुम्ही जर जास्त भाजी करणार असाल तर फक्त हीच ट्रिक फॉलो करायची आणि कांदे टोमॅटो मसाला याचा वापर जास्त करायचा आहे. paneer घातल्यानंतर अगदी दोन मिनिटांसाठी उकळी येऊ द्यायची आहे. जास्त उकळी जर दिली तर paneer मऊ पडतं, त्यामुळे paneer घातल्यानंतर जास्त उकळी येऊ द्यायची नाही आहे. paneer तयार झालेलं आहे आपलं, बघू शकता तुम्ही किती छान झालेलं आहे आपलं, हॉटेलसारखंच दिसतंय. सुगंध पण खूप छान येतोय. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.